नमस्कार मित्रांनो, आजचा असा विषय आहे की प्रत्येकजण आपले सुखी होण्यासाठी, म्हणजे प्रत्येकजण सुखी होण्यासाठी धडपडत असतो. कारण तुम्ही बघितलेलं आहे, कोणाचं जीवन हे सुखी नाही आहे. काही ना काही प्रॉब्लेम आपल्या जीवनामध्ये सतत चालूच असतात. कुठलाही तुम्ही बघा, कुठल्याही माणसाला तुम्ही विचारा, काही ना काही चालूच असतात. आणि पण ते प्रॉब्लेम सॉल्व्ह कसे करावे हे आपल्याला माहिती नसतं, त्यामुळे आपण हैराण झालेलो असतो. आणि काय माहीत नाही, पण कोणाचंही तुम्ही जीवन बघा, आपलं स्वतःचं बघा, काही दिवस गेले का काहीतरी प्रॉब्लेम आला, काही दिवस गेले का काहीतरी प्रॉब्लेम आला. त्यामुळे आपण ना आपल्याला सुचत नाही काय. आणि ते प्रॉब्लेम पण असे असतात ना, जी संकट जी येतात ती काय आपल्या नाकीनऊ येतात अक्षरशः, म्हणजे आपल्याला कसं सोडवावं तेच समजत नाही. आणि त्यामुळे बरं तुम्हाला माहिती आहे, काही लोक जे आत्महत्या वगैरे करतात त्याचं कारण तेच आहे, त्यांना सुचत नाही तर काय करावं, कसं ह्याच्यातून सुटका करावी. काही जण आजारी असतात, ते वैतागलेले असतात, औषध पाणी घेऊन सुद्धा त्यांचा आजार बरा होत नाही. काही जण कर्जबाजारी असतात, त्यांना सुचत नाही कसा या कर्जातून बाहेर पडावं. काही लोकांकडे पैसा येत नसतो, त्यांना ते समजत नाही का पैसा येत नाही माझ्याकडे, मी एवढी मेहनत करतोय, कष्ट करतोय, चांगलं काम करतोय, पण मला तशी चांगली नोकरी मिळत नाही आहे. तर असे अनेक प्रॉब्लेम आपल्या जीवनामध्ये सतत येत असतात आणि आपल्याला समजत नाही आपण याच्यातून बाहेर कसं पडावं, हे प्रॉब्लेम, ही संकट कशी दूर घालवावीत, काहीच आपल्याला समजत नसतं. तर मित्रांनो, याच्यासाठी आता तू ज्याला आवड आहे त्याला सांगतोय, ते पहिलं म्हणजे तुम्हाला एक सायकोलॉजीचा अभ्यास करावा लागेल, मनाच्या शास्त्राचा. त्यावेळी तुम्हाला समजेल मनाचं शास्त्र आपल्या जीवनात कसं काम करतं. आणि मग कुठलाही प्रॉब्लेम तुमच्या जीवनात आला तर तुम्ही त्याला सहज सोडवू शकता, त्याला दूर घालवू शकता. दुसरं म्हणजे तुम्हाला एक आध्यात्मिक मार्गात यावं लागेल, तर तुम्हाला समजेल की कसे प्रॉब्लेम सॉल्व्ह करावेत ते. म्हणजे या दोन ठिकाणीच तुम्हाला मनाबद्दल बोललेलं ऐकायला येईल, किंवा तुम्ही जर वाचले असेल त्यांची पुस्तकं, एक मानसशास्त्राचं पुस्तक आहे वाचलं असेल किंवा त्याच्याबद्दल ऐकलं असेल आणि अध्यात्माबद्दल ऐकलं असेल किंवा वाचलं असेल, तर तुमच्या लक्षात येईल ही दोन गोष्ट, हे दोन जे आहेत दोन क्षेत्र, त्याच्यामध्ये फक्त मनाबद्दल बोललं जातं. संत सुद्धा बघा म्हणतात काय, पहिला आधी मन करा रे प्रसन्न, सर्व सिद्धीचे कारण. म्हणजे जे सर्व सिद्धीचे याचा अर्थ तुमचे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचं मुख्य कारण मन आहे. मन जर तुम्हाला समजलं आणि तर तुम्ही कुठलाही प्रॉब्लेम तुमच्या जीवनामधला सोडवू शकता. प्रॉब्लेम थांबवू शकत नाही आपण, कारण ती कर्माप्रमाणे ते प्रॉब्लेम येतच राहणार आहेत. जसे आपण कर्म करत असतो त्याप्रमाणे ते प्रॉब्लेम येतच राहणार आहेत. तर तुला तुम्ही सोडवू शकता, त्याचा परिणाम आहे तो कमी करू शकतो आपण, असं आहे. तुम्ही ते थांबवू शकत नाही, जे काही येणारे आहेत त्याचे परिणाम आपण कमी करू शकतो आणि ते कसे जास्तीत जास्त उशिरा येतील ते प्रॉब्लेम हे आपण करू शकतो. तर त्यासाठी ह्या दोन क्षेत्रांचा अभ्यास आपल्याला करावा लागेल, एक तर मानसशास्त्र आणि एक अध्यात्मशास्त्र. आणि या खरं बघायला गेलं तर लोकांना ह्याच्याबद्दल जराही आवड नाही आहे. मानसशास्त्र तर 99% लोकांना माहिती नसेल, कारण तो विषय शाळेत शिकवला जात नाही, कॉलेजमध्ये नसतो. तो एक असा मानसशास्त्र विषय आहे जो BA ला शिकवला जातो, BA नंतर MA ला. त्यामुळे त्याच्याबद्दल कोणाला माहिती नाही. आणि ती पण मुलं अभ्यास करणार ते तरी त्याचा किती पुढे अभ्यास करतात काय माहिती नाही. दुसरं अध्यात्मशास्त्र म्हणजे आपण समजतो का हे बाबा रिटायरमेंट झाला, म्हातारा माणूस झाला का त्यांनी याच्याबद्दल अभ्यास करायचा किंवा भजन करत बसायचं आहे घरामध्ये. म्हणजे जेव्हा आयुष्य पूर्ण संपलेलं असतं आणि मग ते जी काही संकट येणार ते आपण आपल्या मुलांकडे दिलेले असतं, म्हणजे त्यांनी सोडवायचे ते प्रॉब्लेम, कारण आपण थकलेलो असतो. आणि त्यानंतर त्या अध्यात्माचा काय उपयोग होणार आहे? जेव्हा तुम्ही तरुण असता, तुमच्यामध्ये ताकद असते आणि तुम्ही तेव्हा तुम्हाला खरा, तुम्ही जर तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला शिकलात तर खऱ्याने तुम्हाला सुख, शांती, समाधान मिळणार आहे. एकदम म्हातारे झाले, 60-70 वय झालं, मग त्याचा उपयोग काय होणार आहे आपल्याला? आणि ते मन पण लागत नाही. जे कसं असतं माहिती, जे तुम्ही आयुष्यभर करता ना ते तुम्ही शेवटी पण तेच करत असता. म्हणजे समजा तुमच्या वयाच्या 60 वर्षापर्यंत तुम्ही कधीच अध्यात्म पुस्तकं वाचली नाही, कधीच नावस्मरण केलं नाही, कधीच मंत्रोच्चार केले नाही, तर तुम्हाला 60 वयानंतर सुद्धा ती इच्छाच होणार नाही करायची. आपण जे बाबा 60 वर्षात केलेलं आहे तेच आपल्याला पुढे पण करण्याची इच्छा होत असते. असा एक माणसाचा स्वभाव आहे का बा मन अशा प्रकारे काम करत असतं. तसंच मानसशास्त्र तर त्याच्याबद्दल तर बोलायलाच नको, कारण तो एखादा विषय जो घेईल त्यांनी थोडाफार अभ्यास केला तर, नाहीतर ते कोणालाच माहिती नाही अशी परिस्थिती आहे. डॉक्टर लोकांना सुद्धा त्याची माहिती नसते. का? कारण ते त्यांच्या फील्डमध्ये अभ्यास करतात, त्या गोळ्या, औषधं, रोग ह्याच्यावर अभ्यास करतात. मनाबद्दल कोण अभ्यास करतोय? एक संत मंडळी अभ्यास करत असतात, म्हणून मी अध्यात्मशास्त्र बोललो. आणि एक त्याचा जर त्याचा अभ्यास करण्याची इच्छा असेल मानसशास्त्राच्या विद्यार्थ्याला तर तो करू शकेल, किंवा एखाद्याने PhD केली असेल त्या विषयात तर त्याचा त्याच्यामध्ये खोल अभ्यास असतो, नाहीतर त्याचा अभ्यास होत आहे पण नसतोच. त्यामुळे माणसांना समजत नाही कसे प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचे. तर मी तुम्हाला फक्त एक टेक्निक सांगणार आहे. जर तुमच्या जीवनामध्ये प्रॉब्लेम आहे तो एक प्रॉब्लेम तुम्ही घ्यायचा आहे पहिला आणि तो पहिला सोडवायचा आहे. जसा तुमचा विश्वास बसत जाईल तसे तुम्ही इतर प्रॉब्लेम सुद्धा सोडू शकता. आता समजा तुमच्या जीवनामध्ये 4-5 प्रॉब्लेम चालू आहे सध्या आपल्या जीवनात. बघा काही ना काही चालूच असतं. आपण कर्ज बाजारी असतो किंवा आपला पगार वाढत नसतो, जिथे नोकरी करतो पैसा येत नसतो, किंवा आपण आजारी असतो, तो रोग बरा होता होत नाही. आणि आता बघाल तर बरेचसे रोग हे बरेच होत नाहीत. अगदी मी डायबिटीज, ब्लड प्रेशर, पाईल्स किंवा कॅन्सर, थायरॉइड आणि बरेच असे आहेत ज्यांच्याकडे ह्या डॉक्टरांकडे औषधच नाही त्यांच्याकडे. फक्त बस आयुष्यभर तुम्ही फक्त गोळ्या घेत राहा, याच्याशिवाय ते काही सांगत नाही. मग कसले डॉक्टर ते? साधारण सर्दी ताप असेल तर बरे करतात आणि नुसते ऑपरेशन करून आपल्या शरीराची वाट लागत असते. सतत गोळ्या घेऊन ते किडन्या फेल होतात, मग लिव्हर खराब होतो, असं पॅनक्रियाज असतं ते खराब होतं आणि अशी शरीराची पूर्ण वाट लागत असते. तर मी तुम्हाला मनाचं शास्त्र जर तुम्हाला कळलं असेल किंवा तुम्हाला नाही माहिती त्याचा अभ्यास, तर मी सांगतो, कारण मी अभ्यास केलेला आहे म्हणून तुम्हाला सांगतो का ही एक टेक्निक वापरा, त्यांनी तुमचे बरेचसे प्रॉब्लेम दूर होतील. तर पहिला एक प्रॉब्लेम तुम्ही घ्यायचा आहे आणि ही टेक्निक फक्त रात्री करायची, झोपायच्या अगोदर. म्हणजे झोपावर जेव्हा तुम्ही अंथरुणावर जाणार आहात तेव्हा तिथे झोप, समजा तुम्ही झोपले पण काय झोप ताबडतोब येत नसते, तर त्यावेळी तुम्हाला समजा एक तुमचा प्रॉब्लेम आहे कर्जाचा, कर्ज तुम्ही घेतलेलं आहे कोणाकडून, समजा 5 लाख रुपये तुम्ही कर्ज घेतलेलं आहे आणि ते फेडायचं कसं हा मोठा प्रश्न तुमच्याकडे आहे, कारण तुमच्याकडे कमाईचं काही जास्त साधन नाही, तसा पैसा तुमच्याकडे येत नाही आहे. तर तुम्हाला फक्त काय करताय, झोपते वेळी जेव्हा तुम्ही अंथरुणावर पडाल त्यावेळी फक्त एवढंच बोलायचं, एक वाक्य पॉझिटिव्ह तयार करायचं की मी माझं 5 लाख रुपयाचं कर्ज फेडलेलं आहे, मी माझं 5 लाख रुपयाचं कर्ज फेडलेलं आहे, मी माझं 5 लाख रुपयाचं कर्ज फेडलेलं आहे. हा एक वाक्य तयार करून रोज झोपताना झोप येईपर्यंत म्हणायचं आहे. झोप येईपर्यंत ते म्हणत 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 आपोआप ती झोप येणारच आहे तुम्हाला, म्हणता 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 तुम्ही झोपी जाणार आपोआपच आहात. तर त्यामुळे काय होणार आहे बघा, ते काय असतं, पहिले मी तुम्हाला मनाचे शास्त्र कसं काम करतं सांगतो. मनाचं शास्त्र म्हणजे आपलं जे ज्याला सबकॉन्शियस माइंड म्हणतात, ते जसे तुम्ही झोपता तसे ते जागृत होत असतं. म्हणजे झोपेची जी वेळ येते ना, आपले बघ डोळे हळूहळू असे बंद व्हायला लागतात, आपण एकदम रिलॅक्स होतो. रिलॅक्स होणं महत्वाचं आहे. जेव्हा तुम्ही झोपायला जाते आपोआप रिलॅक्स होता, आणि जेव्हा तुम्ही रिलॅक्स होता तेव्हा तुमचं अंतर्मन जागृत होत असतं आणि त्यावेळी तुमच्या मनात जो विचार फिरत असेल तो विचार अंतर्मनात सहज जातो आणि तो अंतर्मन जे आहे त्याच्यामध्ये वैश्विक शक्ती आहे, त्याच्यामुळे जबरदस्त शक्ती आहे त्या सबकॉन्शियस माइंडमध्ये, आणि ते तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करतं. आता कसं करेल ते सांगता येत नाही आपल्याला, कुठल्याही मार्गाने तुमचं ते कर्ज फेडायला लावणार. कोणतरी येऊन तुम्हाला मदत करेल, तुम्हाला कुठून तरी पैसा मिळेल, तुम्ही जे काय कामधंदा करता त्याच्यामध्ये पैसा मिळेल जास्त तुम्हाला, आणि तो किंवा कर्ज जो देणार आहे तो सांगेल बाबा तुम्ही हळूहळू दे, म्हणजे तुमचं टेन्शन कमी होणार आहे कुठल्याही मार्गाने. मग ते तर तो आपण विचार नाही करायचा आहे, माझा कर्ज कसं फेडेल हा तुम्ही विचार करा. तुम्ही फक्त एवढं म्हणायचं आहे, माझं 5 लाख रुपयाचं कर्ज मी फेडलेलं आहे, आहे म्हणायचं आहे. जसं का तुम्ही फेडले आहेत आणि मस्त आता म्हणत म्हणत झोपताय, मी माझं कर्ज फेडलंय असं म्हणत झोपून जायचं. मग त्यानंतर असं पण रोज करायचं आहे, कारण एका दिवसात हे होत नसतं. हळूहळू तुमचा त्याच्यावर विश्वास पण बसायला लागतो आणि अंतर्मन मग ते बरोबर आपलं काम करतं. एक कमीत कमी तुम्ही एक 1.5 महिना तरी हे करायचं आहे.
किंवा 2 महिने तरी करा. फक्त काय झोपायला जेव्हा तुम्ही पडता तेव्हाच फक्त हे म्हणायचं आहे. दुसरं काय त्या रोज काय दिवसभर म्हणायचं नाही. आणि जर तुम्ही दुपारचे झोपत असाल, काही स्त्रिया दुपारच्या पण झोपतात, तर तिन्ही पण दुपारी पण असं झोपता झोपताना म्हणत म्हणत झोपल्या तरी चालू शकतो, किंवा रात्री बोलत बोलत झोपल्या तरी जाऊ शकतो. तर कर्ज असेल किंवा दुसरा समजा तुम्हाला कुठला आजार असेल तर तुम्ही असे बोलत ना, मी पूर्णपणे बरा झालेलो आहे, मी पूर्णपणे, असं म्हणत म्हणत जर झोपत गेलात ना, हळूहळू तुम्हाला आतली ज्या पेशी, रक्तवाहिन्या, नस, स्नायू जे आहेत ना, ते काम करायला सुरू करते, मोकळे व्हायला सुरुवात होतात, ते रक्त विसरण व्यवस्थित चालायला लागतं. आपल्याला माहित आहे सगळं मनावर अवलंबून असतं. मनाची शक्ती आपोआप आपल्याला बरं करते. जसे प्राणी बघा, त्यांचं काय दुखलं खुपलं असलं तर ते काय स्वतःहून कुठे औषध पाण्यासाठी जात नसतात, त्यांचा तो आजार आपोआप बरा होत असतो. जंगलामध्ये राहणारे जर तुम्ही प्राणी पक्षी बघितलं तर निसर्गाने ती शक्ती आपल्याला पण दिलेली आहे. आता जे ऋषी मुनी होते त्यांच्याकडे जी शक्ती यायची, ते बोलेल त्याप्रमाणे व्हायचं, ते कुठून व्हायचं? ते मनाच्या शक्तीद्वारेच व्हायचं. तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगतोय, पहिलं म्हणजे जर तुमचं कर्जाचं असेल तर रोज म्हणत झोपायचं आहे, मी माझं कर्ज फेडलेलं आहे, जसं फेडलंय तुम्ही असं बरं बोलायचं. तुम्ही आजारी असाल, तुमचा आजार पण बरं होत नसेल तर म्हणायचं मी पूर्णपणे बरा झालेलो आहे, पूर्णपणे बरा झालेलो आहे. हळूहळू फरक तुम्हाला दिसेल. हे जरा जास्त म्हणा, तुम्हाला असं वाटलं 1.5-2 महिने माझा फरक पडतोय तर तुम्ही जरा वाढवा अजून 2-4 महिने, असं करत राहा. तिसरं मी म्हणेल, समजा तुमच्या मुलांना काय नोकरी वगैरे मिळत नसेल तर तुम्ही म्हणायचं आहे फक्त झोपते वेळी माझ्या मुलाला चांगल्या कंपनीत नोकरी मिळालेली आहे. ते मन जेव्हा ते घेतो ना तो विचार, मग ते अशा काही घटना घडवतं ना आपल्या जीवनात की आपल्याला कळणार पण नाहीत. फक्त आपण हे म्हणत म्हणत झोपायचं आहे. नाही जर काय असेल तर सर्वांचं संरक्षण व्हावं असं जर आपल्याला वाटत असेल, कारण आपण आपले बायका मुलं जे कुठे ना कुठे जात असतात ते काही धोका होऊ नये असं वाटत असेल तर असं म्हणायचं, देवा माझ्या घरातील सगळ्यांचं संरक्षण कर. एवढं जरी तुम्ही म्हणत राहत म्हणत म्हणत झोपाल, समजा इतर काय प्रॉब्लेम तुम्हाला नसेल तरी तुमचा अंतर्मन तुमचं ते कार्य आपोआप करत असतं. ते संरक्षण करण्याचं काम ते करतं. आपल्या मनातली भीती निघून जाते मग, कारण आपण देवावर सोडतो, हा बाबा तू रक्षण कर आमचं, असं रोज आपण ते म्हणत रोज म्हणत म्हणत झोपायचं आहे. तर ही टेक्निक तुम्ही करून बघा. एकच प्रश्न घ्या जो असेल तो, जर कर्ज असेल तर कर्ज घ्या, <coughs> नोकरीमध्ये तुम्हाला पगार वाढवा पाहिजे असेल तर तिथे बोला की माझा पगार वाढलेला, ह्या महिन्यामध्ये माझा पगार 5,000 रुपयाने वाढलाय, 10,000 रुपयाने वाढलाय, 20,000 रुपयाने वाढलाय, ते घ्या. आजार पण असेल तर मी पूर्णपणे बरा झालो हा एक घ्या, एकच घ्या आणि रोज म्हणा. तर हळूहळू हळू तुमचं मन आपोआप काम करायला लागेल त्याच्यावर. हे अनुभव घेतल्यावरच कळणार आहे, ताबडतोब कळणार नाही. त्याच्यावर कुठली शंका घेऊ नका, कसं होईल काय होईल हे केलं काही विचार करू नका.
एवढं लक्षात ठेवा, आपलं मन आहे त्याच्यामध्ये जबरदस्त शक्ती आहे. ऋषी मुनीने त्या मनाचा वापर करूनच अनेक चमत्कार घडवले होते आणि संतांनी सुद्धा त्याच मनाचा अभ्यास केला होता आणि देव त्यांना दिसला होता. मनाद्वारे त्यांना देव दिसला होता. याच्यावर तुम्ही समजा, जे मन तुम्हाला देवाचं दर्शन देऊ शकतं ते मन काही करू शकतं. एवढा फक्त विश्वास ठेवा आणि रोज रात्री झोपताना तुमचा एक प्रॉब्लेम घ्या आणि तो जसं सॉल्व्ह झालाय असं समजून बोलत बोलत झोपा आणि बघा चमत्कार काही महिन्याने काय होत होते. ओके, चला मॅडम, तुम्ही शांतपणे ऐकलं याबद्दल तुमचा खूप आभार आहे. धन्यवाद.